हाय, नमस्कार मित्रांनो. बघा नशीब माझं, उपाशी तापाशी इंटरव्ह्यूला गेले होते पण माझं काही काम झालं नाही. तिथं गेल्याबरोबर तर म्हणले सहा साडे सहा हजार रुपये तुम्हाला भरावं लागतील, तुम्हाला कॅम्प्युटरचं नॉलेज आहे का, तुम्हाला इंग्लिश चांगली लिहिता येते का, इंग्लिश वाचता येते का, खडखडखड, पुन्हा सहा हजार रुपये भरा. मी कुठं सातवी शिकलेली, मी केव्हा एवढं करणार आहे? हां, मी लिहू शकते वा, मराठी लिहू शकते, मराठी वाचू शकते, इंग्लिश पण वाचू शकते, पण फुटकी तुटकी वाचू शकते. बघा, नाही शिकण्याचे परिणाम हे. आज माझी दहावी बारावी असती तर आज मी एकवीस हजार रुपये कमवले असते कुठं बी. काय आता चालले महागारी, नाही जमणार म्हणलं मला हे सगळं. काय करू काय कळत नाही बघा. आज तीन दिवस झालं पुण्यात आले, पण ही अशी बेजारी होईल माझी. त्यापेक्षा मी ऊस तोडाय गेले असते ना, लय चांगलं झालं असतं. मी ते पण काम कॅन्सल केलं, म्हणलं पुण्यात जाऊन काहीतरी काम करा. काय करू मला काहीच कळलं नाही आता. मला जॉब नाही भेटला तर लय अवघड आहे. मी गावाकडचे सगळे कामं सोडून आलते जॉबसाठी भेटल म्हणून. चालले आता वापस. तर मित्रांनो, थकून गेले चलून चलून, आता निघाले घरला. काय करावं काय सुचत नाहीये मला तर. मी आता नंबर टाकला होता, मला लय जणांचे मेसेज आले, तर मी तो व्हिडिओ डिलीट केलाय, सॉरी. नाही, मी चुकीचं केलं जरा नंबर सांगून. एवढे मॅसेज येतील मला वाटलं बी नव्हतं, पण मी डिलीट केला यार. कुणावर नाही भरोसा ठेवू शकत मी, राहू द्या. नाही कोणी कुणाची मदत करू शकत नाही, फक्त मार्गदर्शन करते, दोन सल्ले देते आणि ह्याच्या व्यतिरिक्त काही होऊ शकत नाही आहे. तर भावा आणि बहिणींनो, <coughs> मी आले परत. नाही जॉब भेटला तर मी नाही राहणार इथं, मी जाते कारखान्यालाच. काय करणार आता, माझे पैसे पण संपून जाते आणि इथं फिरत बसले तर. शिक्षण नसल्यावर असं असतंय, खूप कठीण परिस्थिती राव माझी. मी काय करू मला काहीच कळत नाहीये. थकले पार, एवढा लांब गेले, चलत चलत आले, उपाशी तापाशी ते पण, आणि जॉब नाही भेटला. सगळ्या पुण्यामध्ये हिंडले, मला जॉब कुठेच कसा भेटना झाला. मी काय करू?
चौकाच्या बाहेर निघले, आले आता. आता घरी कपडे हे धुवायचे राहिले. सहा आठ किलोमीटर मी चलत गेले आणि चलत आले, काय भेटला नाही जॉब. आता दुसरे एक दुसरा एक पॉईंट आहे, तेवढंच आहे आता माझ्याकडं. इथं दुसरे जॉब पण नाही आहेत, आहेत पण आठ नऊ हजार रुपयात आपल्याला काय होणार आहे, परवडत नाही. घर भाडं आहे, खाणं पिणं, सगळ्या गोष्टी सेट ॲडजस्टमेंट करता येत नाही. खरंच माणसाची जिंदगी असली तर चांगली असावी, नाही तर माझ्यासारखी कुत्र्यागत जिंदगी नसावी. असं वाटतंय मेलेलं बरं, इतका वैताग आला ह्या जिंदगीचा. एवढे प्रयत्न करून बी जर यश भेटत नाही म्हणजे खरंच किती यप अपयशी जन्मली मी. जन्मातच का मेले नाही काय माहिती. लोक काय नाही, कुणी कुणाचं नाही मदत करणार, कुणी कुणाची उगं म्हणते तर फक्त लोक मार्गदर्शन करते, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच करत नाही. अस्तित्व आपलं आपल्यालाच घडवायचे. देव जाणे काय होईन ते होईन. नंबर द्यावा, सारे लोक माझा नंबर घेऊन मला मेसेज करायले. नाही द्यावा तर त्यांच्याशी कसं संपर्क साधावा हा त्यांना प्रश्न पडत आहे. पण नको, नाही झालेलाच बरा आहे संपर्क, मी डिलीट केला. बोला इकडे की ये ना इकडे, काम आहे. तर मित्रांनो हे बघा, दोनशे रुपये घेऊन आता दुकानाला चालले. स्वयंपाक बनवला नव्हता, आता बनवते स्वयंपाक. काय उपाशी मेलं तरी माझंच नुकसान होणार आहे. जे होईल ते होईल, हार मानून जमणार नाही. कमी पगाराचं भेटेल आता काय करणार. कारण मला एक गोष्ट आयुष्याकडून शिकाय भेटली की शिक्षण नसल्यास किती अवघड असते. आज माझ्या गोष्ट सगळं नॉलेज आहे, सगळं आहे, सगळी हुशार आहे मी, पण माझं शिक्षण नाही, त्यामुळं मला जॉब भेटणं इतकं अवघड झालं आहे ना मित्रांनो की विचारूच नका. मी तर चांगला निर्णय घेतला होता सरळ ऊसतोडीला जाणे पैसे घेऊन मामाकडून, पण मी ते पण कॅन्सल केलं आणि इकडं येऊन बसले पुण्याला. उगाच उगाच आले मी वाटायला लागले. हारे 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 हम तो दिल से हारे, तेरी याद में पागल पल पल रोता है.
हम दो दिल से हारे. लोक बघायलेत माझ्याकडं. आज पावसाचं वातावरण आहे. मला काय सांगितलं होतं का? देशी तूप आणि गुळाची ढेप. मित्रांनो, आता मी दुकानावरून घरी आलेले आहे. आता करायचा आहे स्वयंपाक. मला पीठ मळायचं आहे, तर मी पीठ, कपडे बी पडले धुवायचे इथं. आंघोळ करायला. तर मी आता पीठ मळून घेते, मस्त स्वयंपाक बनवते आणि जेवण करते. भेटेल, आज नाही उद्या भेटेल जॉब. मी तो व्हिडिओ डिलीट केला, सॉरी, कारण मला खूप मेसेज आले होते त्या नंबरवर, सॉरी, नंबरवर माझ्या व्हॉट्सअप. प्रत्येक मेसेज यायला, प्रत्येक जणाचा मेसेज यायला. एवढे मेसेजला मी कधी रिप्लाय देऊ? ते कोण कसलंय कोण कसलंय मला माहीत नाही, त्यामुळे मी डिलीट केला. तर मित्रांनो, आता स्वयंपाक करायचा आहे मला, तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, Tata.